नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. समुद्र मंथन, समुद्र मंथनाची कथा. दुर्वास मुनी अत्यंत कोपिष्ट म्हणून प्रसिद्ध होते. दुर्वासा म्हणजे ज्याच्या सहवासात राहणं कठीण आहे असा. एकदा त्यांना सुंदर सुंदर वैजयंती माला घातलेली अप्सरा दिसली. त्यांनी ती माला घेतली. ती गळ्यात घालून ते मोठ्या तोऱ्यात सर्व विश्वात हिंडायला गेले. स्वर्गाच्या प्रवेशद्वारात पोहोचतो तेव्हा हत्तीवर आरूढ झालेला इंद्र त्यांना दिसला. अचानक वैजयंती माला इंद्रानं देऊ केली. देवराजानं भाला पुढे करून ती माला उचलून घेतली आणि स्वतःच्या गळ्यात घालण्याऐवजी हत्तीच्या गळ्यात घातली. दुर्दैवानं फुलांच्या उग्र वासानं हत्ती बेभान झाला. त्यानं माला खाली फेकून दिली. हे बघून ऋषी संतापले. उद्धट मूर्खा, मी दिलेल्या भेटवस्तूचा अवमान करण्याची तुझी हिंमत कशी झाली? ऋषी मुनींचा आदर करायचा सोडला का देवांनी? ते कडाडले. स्वर्गलोकाचा राजा झालास या गोष्टीचा फार गर्व आहे तुला. हत्तीवर बसून बाकी सर्वांना तुच्छ लेखतो. या फुलांना तू धिक्कारलंस, तसंच सुदैव देखील तुला धिक्कारेल. देवराजाला शापवाणीचा लगेचच प्रत्यय आला. सर्व स्वर्गलोकाचं वैभव उतरणीस लागलं. वृक्षवेली सुकल्या. कोणतीच भरभराट होत नव्हती. स्वर्गलोकांचं सामर्थ्य लयास गेलेलं पाहून प्रल्हादाचा नातू बळीच्या नेतृत्वाखाली दानवांनी आक्रमण केलं. स्वर्गावर असुरांचं राज्य आलं. इंद्रासह सर्व देव vishnu ला शरण गेले. त्यांचे दुःखी चेहरे पाहून संरक्षकांनी सुस्कारा सोडला. दुर्वासाचा शाप मागे घेता येणार नाही. या समस्येवरचा उपाय आपल्या भोवतीच आहे. दुग्धसागराचं मंथन करायला हवं. लक्ष्मी धनसंपत्तीची देवता. विश्वामध्ये जे काही पवित्र मंगलमय आहे ते तिच्यामुळे. ती या सागरातून वर आली तर स्वर्गलोक तुम्हाला परत मिळेल. क्षीरसागराच्या पोटामध्ये अनमोल रत्न लपलेली आहेत. ती रत्न केवळ स्वर्गाची नव्हे तर अखिल विश्वाची भरभराट करतील. देव बळीकडे समुद्रमंथनाचा प्रस्ताव घेऊन गेले. त्याने तत्काळ हो मान्यता दिली. श्रीहरीचा शब्द कसा टाळता येईल? बळी म्हणाला. देव आणि असुर एकत्र आले. दोघांचेही पूर्वज एकच होते. मंथनासाठी मंदार पर्वत उखडून आणला गेला. वासुकी त्याच्या भोवती साडेतीन वेळा गुंडाळला गेला. असुरांनी वासुकीचं मस्तक पकडलं. मंथन सुरू झालं, पण पुढच्या क्षणी ते थांबलं. काहीतरी अडचण आली होती. मंदार एका जागेत राहत नव्हता. योग्य वेळ आली होती. vishnu रूप बदलायला लागले. कूर्मावतार या अवताराचं स्वागत असो. कासव. कासवानं मंदार पर्वताला आपल्या पाठीवर घट्ट रोवून धरलं. पूर्ण जोमाने मंदार स्थिर झाल्याने मंथन पुन्हा जोमाने सुरू झालं.
पर्वत एकदा एका बाजूने तर नंतर उलट बाजूने घुसळला जात होता. सागराच्या गाभ्यातून खूप मोठी ऊर्जा उत्पन्न होत होती. तिच्या गतीमुळं प्रचंड भोवरा वरपर्यंत पोहोचला. भोवऱ्याबरोबर समुद्रतळाशी पडलेल्या वस्तू वर येऊ लागल्या. कल्पवृक्ष, ऐरावत, उच्चश्रवा अश्व, कामधेनू, कौस्तुभरत्न, वारुणीमध्य देवता, रंभा आणि मेनका, पारिजात, दिव्यशंख, सारंगबाण, ज्येष्ठा आपत्तींची देवता आणि लक्ष्मी या रत्नामुळं सगळीकडे आनंदी आनंद झाला. दशदिशा श्रीसुक्त झाल्या. कमल फुलायला लागली. सगळीकडे आनंदी आनंद होता आणि अचानक समुद्राचं पाणी उकळायला लागलं. आकाशात अंधकार झाला. ते हलाहल विष, ब्रह्माने सांगितलं. केवळ एकच पात्र या विषाला सामावून घेऊ शकेल. आणि शिव क्षीरसागर पार करत होते. शिवानं हातांची ओंजळ केली. जहर अदृश्य शक्तीमुळं अतिशय वेगाने शिवाकडे खेचलं जात होतं. शिवानं विष प्राशन केलं. हलाहल त्याच्या मुखातून गळ्यापर्यंत उतरलं. घाबरलेल्या पार्वतीनं त्यांच्या कंठावर हात ठेवला. हलाहल तिथेच थांबलं. शिवाचा गळा निळा पडला. nillkanth. अखेरचं मंथन सुरू झालं. क्षीरसागरानं रत्न बहाल केलं. सोन्याचा कलश घेऊन अवतरलेली ही व्यक्ती होती धन्वंतरी. आयुर्वेदाचार्य धन्वंतरी, ब्रह्माने घोषणा केली. त्यांच्या हातामधल्या कलशामध्ये काय आहे? आणि ते म्हणजे अमृत. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.